नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama आर्थाला घेऊन आतमध्ये येते आणि खूप रडत ती आर्थाला खूप जवळ घेते आणि मी परत असे नाही करणार असे आर्थाला ती बोलत असते आणि अर्था मात्र हसत असते. तेव्हा rama तिच्याकडे बघून म्हणते की तू हसतेस आणि तुझ्यामुळे इथे आमचा जीव टांगणीला लागला होता. तेवढ्यात सीमा येते आणि ramaला म्हणते की रडायचे नाही, शांत हो. अर्था मात्र हसत असते आणि ते बघून सीमा म्हणते की अरे ए लबाडा, तू तर मात्र हसते, आम्हाला मात्र खूप टेन्शन दिले. आणि अभि हे सर्व चोरून बघत असतो, ते पण खूप रागाने. तेव्हा rama रडत म्हणते की आई, आज जर अर्था सापडली नसते तर मी स्वतःला कधीही माफ करू शकले नसते. तेव्हा सीमा म्हणते की अगं rama बाळा, तू तिच्याजवळ नको रडू, तिला सर्व काही कळते, तू रडलेले तिला त्रास होतो, तुझा स्पर्श, ती तिचा आवाज सुद्धा ओळखते, मग तिला त्रास होईल असे आपण काही करायचे नाही. तेव्हा rama म्हणते की खरंच आई thank you, आणि मी आर्थाला माझ्यापासून कधीही लांब नाही जाऊन देणार. तर हे सर्व बोलणे ऐकून अभि मात्र म्हणतो मी आर्थाला तुझ्याजवळ कधीही नाही येऊन देणार rama. म्हणून त्या दोघी सीमा आणि rama आर्थाला ह्या समजावत असतात. त्यानंतर इकडे आनंद आणि Akshay बसलेले असतात, त्यांना अभिचे खूप टेन्शन येते. आनंद म्हणतो की हे बघ ना, अभि किती मेंटली डिस्टर्ब झालेला आहे. लहानपणी जेव्हा आपण खोड्या करत होतो तर कधी कधी तो आपले नाव सुद्धा सांगत नव्हता आणि आज मी तिच्यावर हात उचलला. तेव्हा Akshay म्हणतो की हो अरे अभि कधीही असा वागलेला मला आठवत नाही आणि आता त्याने स्वतःची काय अशी अवस्था करून घेतलेली आहे. आपला आभ्या कधीच असा नव्हता, सर्वांशी तो मिळून मिसळून वागायचा, कधी कुणाविषयी वाईट चिंतत नव्हता, कधी कुणाशी भांडत नव्हता. या अशी अवस्था मी अभिची कधीही बघितलेली नव्हती. पण प्रश्न मला असा पडतो, आत्ताचा हा आभ्या खरा आहे की जो आपण अनुभवला तो आभ्या खरा आहे? आणि तेवढ्यात अभि तेथे नशेमध्येच येतो. अभिला व्यवस्थित उभा सुद्धा राहता येत नसते आणि तेथेच तो खुर्चीवर पडतो. तर आनंद आणि Akshay त्याला धरतात. अभि म्हणतो मला सोडून द्या, मला अजून दारू प्यायची. तर Akshay म्हणतो की काय, तुला अजून दारू प्यायची, तुला व्यवस्थित उभे सुद्धा राहता येत नाही. तेव्हा अभि म्हणत असतो की मला जे हवे ते मी करेल, तुम्हाला सांगायची गरज नाही. तेव्हा Akshay रागाने म्हणतो की अरे अभि, काय चालले तुझे हे सर्व, स्वतःला बदल एकदा तरी. अभि मात्र काही ना काही बडबड करत असतो. तर आनंद म्हणतो की हे बघ Akshay, याला रूममध्ये घेऊन जा. तर अभि म्हणतो की नाही, मला कुठेही जायचे नाही. तर Akshay म्हणतो की चल, आता मी तुला नाही सोडणार. Akshay अभिला घेऊन आतमध्ये जातो. तर तेवढ्यात फोन वाजतो आणि आनंद तो फोन उचलतो. तो फोन म्हणजे रेवाचा असतो आणि तिने अभिच्या मोबाईलवर केलेला असतो. तर आनंद म्हणतो की रेवा, आणि लगेच आनंद मात्र काही बोलत नाही आणि लगेच रेवा तिकडून बोलत असते की अभि, अरे तू कुठे आहेस, मी कधीपासून तुला फोन ट्राय करते, आरती गेल्यापासून मी तुला किती मेसेज पाठवले, एकाचा सुद्धा तू रिप्लाय देत नाही, काय झाले अभि, असे ती विचारत असते. आणि तेवढ्यात Akshay बाहेर येतो. तर आनंद मात्र काही त्या फोनवर रेवाशी बोललेला नसतो.
तेव्हा लगेच Akshay म्हणतो की कुणाचा फोन आहे? तर आनंद म्हणतो की खुणावून शांत हो आणि तो अक्षयच्या हातामध्ये तो फोन देतो. तर रेवा म्हणत असते की अरे अभि, मी तुझी बोलते आणि तू का बोलत नाही? तर Akshay लगेच म्हणतो की मी Akshay बोलतो. तर अक्षयचे नाव ऐकून रेवाला तर धक्काच बसतो. रेवा म्हणते की Akshay तू आणि मला अभिबरोबर बोलायचे, तू त्याला लगेच फोन दे. तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ, यापुढे तू अभिला फोन करायचा नाही आणि फक्त अभ्यालाच नाही तर घरातील कुणालाच फोन करायचा नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. तुझा या घरातल्या लोकांशी आणि कुणाशीच कोणताही संबंध नाही. तुला आमच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीकडून सिंपती नाही मिळणार, हे तुला कळले का? तेव्हा रेवा म्हणते की Akshay काय बोलतोस, मला सिंपती? तर Akshay म्हणतो की फोन ठेव, तुझ्यासारख्या बाईला मला बोलायची इच्छा नाही, त्यामुळे तू फोन ठेव. तर लगेच Akshay फोन कट करतो. तेव्हा आनंद म्हणतो की काय म्हटली सर? Akshay म्हणतो की कुठे काय सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करते, दुसरे तरी काय असणार? तेव्हा आनंद म्हणतो की हे सर्व ठीक आहे, पण होल्ड ऑफमध्ये कळेल की तिचा फोन आला होता म्हणून. तेव्हा Akshay म्हणतो की हो, ती तर भीती आहेच, आता आभ्या इतका मेंटली डिस्टर्ब आहे आणि रेवा पुन्हा त्याच्यामध्ये यायची आणि आपल्याला त्रास द्यायची. आभ्या खूप वीक आहे आणि रेवा पुन्हा त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करेल, म्हणून आता तरी मी तिचे हे कॉल डिलीट करतो. म्हणून रेवाचे तो कॉल डिलीट करतो. तर आनंद म्हणतो की डिलीट तर करशील, पण आभ्याचा फोन कायम आपल्याजवळ थोडंच असणार का? मग त्यामुळे ती आज ना उद्या कधी ना कधी त्याला कॉन्टॅक्ट मात्र नक्की करणार. तेव्हा Akshay म्हणतो की हो, पुढचे पुढे बघूयात, आता जेवढे आता आपल्या हातात आहे तेवढेच करतो, आपण नक्की प्रयत्न करू की कसे यावर कंट्रोल करायचं ते. नंतर रूममध्ये rama ही अर्थाचे आवरत असते आणि तेवढ्यात तेथे Akshay येतो आणि rama ही डायपर घेण्यासाठी जाते. तर अर्था एका साईडला अशी कलंडल्यासारखी म्हणजे बेडवरून पडल्यासारखी होते. Akshay धावत येतो आणि अर्थाला धरतो आणि रमाला म्हणतो की rama, तुझे लक्ष होते की नाही? तर rama म्हणते की आओ होते, मी इथे फक्त डायपर आणण्यासाठी गेले होते आणि तेवढ्यात तिने. तेव्हा Akshay म्हणतो की तिला आता आपण एक सेकंद सुद्धा असे एकटे नाही सोडता येणार, जरा तुझे लक्ष तिकडे होते तर लगेच तिने कूस बदलली. तेव्हा Akshay म्हणतो की हो, आज आभ्या तिच्या बरोबर जे काही ज्या पद्धतीत वागला त्यामुळे तिला सुद्धा भीती वाटली असेल असे दिसते, म्हणून ती इतकी हालचाल करत असेल. तर rama म्हणते की नाही हो, मला नाही वाटत असेल, ती मोठी व्हायला लागली, आज पहिल्यांदा तिने कूस बदलली, हळूहळू पुढे सरकायला लागेल, रांगायला लागेल आणि नंतर आधार घेऊन उभी राहायला शिकेल आणि नंतर चालायला सुद्धा शिकेल. आणि हे सर्व होत असताना आपल्याला तिची खूप काळजी घ्यायला हवी, नाहीतर असेही होऊ शकते की सरकत सरकत बेडवरून खालती सुद्धा पडेल असे रमाला म्हणायचे असते. तर Akshay म्हणतो की ए काय बोलतेस, आपण आहे ना तिच्यासोबत, मग कशी ती बेडवरून खाली पडेल? rama म्हणते की आओ आपण तिच्यासोबत असणारच आहोत, तरी सुद्धा मी तुम्हाला सांगितले होते अर्थासाठी आपल्याला थोडेसे बदल करावे लागतील. मग मी तुम्हाला सांगितले होते की बेडची उंची कमी करून घ्यावी लागेल, टोकदार वस्तू तिला ज्या काही वस्तूने त्रास होईल त्या अशा काही वस्तू आपल्याला बदलाव्या लागतील. तेव्हा Akshay म्हणतो की हो, तू मला म्हटली होती, परंतु रोजच्या गडबडीत हे सर्व मी विसरूनच गेलो. मग आता मी उद्याच फर्निचरवाल्यांना बोलावून घेतो आणि सर्व चेंजेस करून घेतो. तेव्हा rama म्हणते की सॉरी. तर Akshay म्हणतो की का? तर rama म्हणते की आओ आपली खोली आणि अर्थासाठी आपण हे सर्व बदल करतो. तर Akshay म्हणतो की ऑफकोर्स करावेच लागतील, आपण हे चेंजेस सर्व काही लगेच करून घेऊ, तोपर्यंत तू तिचे डायपर बदल. तेव्हा रमाला खूप हसू येते. दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच Akshay त्या फर्निचरवाल्यांना बोलावून घेतो आणि सर्व रूममध्ये काम सुरू होते. तर Akshay तेथेच असतो. तर पार्वती आजी त्या आवाजाने मात्र तिला टेन्शन येते आणि त्या त्रासाने ती लगेच अक्षयला आवाज देते आणि अक्षयला म्हणते की काय रे Akshay, काय कसला इतका आवाज, काय चाललंय हे सर्व? तर Akshay म्हणतो की अगं मी आपल्या अर्थासाठी हे सर्व बदल करतोय, तिला तिची स्पेस लागेल आणि एकदा ती मस्ती करायला लागली तर तिला काही लागू नये म्हणून थोडेसे काही चेंजेस करतो. आत्ता ती लहान आहे पण एकदा की ती रांगायला लागली तर घरभर मस्ती करायला लागली तर आपल्याला सर्व घरात सुद्धा चेंजेस करून घ्यावे लागतील. आत्ता कुठे ती रांगायला लागली म्हणून तिच्यासाठी हे सर्व चेंज करून घेतो. तिच्या डोक्याला लागू नये म्हणून सर्वत्र रबर लावून घेतो. मग तिच्या आवडीचे रंग, तिच्या आवडते कार्टून लावून घ्यावे लागतील आणि एकदा ती मस्ती करायला लागली तर काचेच्या वस्तू सुद्धा तिच्यापासून लांब ठेवावे लागतील, नाहीतर त्या तिच्या हाताला लागतील, त्या फुटतील. त्या वस्तू फुटू नये, आपल्याला सुद्धा त्रास होऊ नये म्हणून, तिला सुद्धा त्रास होऊ नये, तिला काही लागू नये म्हणून हे सर्व करावे लागणार आहे. आता ते चालले म्हणून Akshay हसून हे सर्व सांगत असतो. तर आजीला सुद्धा हसू येते. तेव्हा आजी म्हणते की छान छान, आणि हे सर्व करायचे आहे ते सर्व एकट्यानेच ठरवले, माझ्याशी डिस्कस सुद्धा केले नाही. तेव्हा Akshay म्हणतो की अगं आजी यात डिस्कशन काय करायचे, डिस्कशन तेव्हा होते जेव्हा डिफरन्स हे ओपनिंग असतात तेव्हा, आणि अर्थाच्या बाबतीत आपल्या मतामध्ये काही डिफरन्स नाहीच ना, मग कसले हे डिस्कशन. तेव्हा आजी हसून म्हणते की छान लॉजिक लावले तू, पण जेव्हा हे सर्व करत असताना अर्थाला या आवाजाचा त्रास होईल याचा विचार तू नाही केला. तेव्हा Akshay म्हणतो की नाही होणार, कारण त्यासाठी आम्ही अर्थाला शिफ्ट केलेले आहे, त्रास होण्यासाठी अर्था तर रूममध्ये असायला हवी. तेव्हा आजी म्हणते की आहे कुठे ती? तर अर्था ही rama, आनंद आणि जान्हवी जवळ असते. रमाने तिला आनंद आणि जान्हवीच्या रूममध्ये आणलेले असते. तर rama म्हणते की अहो आनंद भाऊजी, ही तर इथे चांगलीच रमली. तर आनंद म्हणत असतो की अगं मला तर rama टेन्शन होते की जान्हवीचा मेकअप पाहून ही रडेल की काय. तेव्हा जान्हवी म्हणते की सिरियसली, अरे इतक्या वर्ष तू नाही घाबरला, तू तर रमलास ना माझ्याकडे, मग अर्थ का बरं नाही रमणार माझ्याकडे? आनंद म्हणतो की अगं जानू ती लहान आहेस. तर जान्हवी म्हणते की हो ना, तू तरी कुठे मोठा झालास. तेव्हा rama आणि जान्हवी यांना हसू येते. तर आनंद म्हणतो की हे बघ जानू, तू रमासमोर काही काही बोलतेस. तेव्हा rama हसून म्हणते की नाही नाही, मी काहीच ऐकलेले नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आली की पार्थला तू बेबी तुझ्याकडे ठेव आणि आर्थाला मी माझ्याकडे ठेवते. मुलं खरंच किती लहान असतात आणि बाळ किती गोड असे निरागस असतात. आणि हे बघ आर्था कशी हसते म्हणून जान्हवी खुश होत असते आणि मोठी झाल्यानंतर फक्त त्रास देतात, बदमाश होतात. त्यामुळे आजपासून पार्थचे सर्व काही तू बघायचे, त्याची शाळा, त्याचा अभ्यास आणि मी rama अर्थाकडे लक्ष देणार. तेव्हा आनंद म्हणतो की एक मिनिट होल्ड राहून जानू, अगं तुला तुझ्या या मॉलच्या शॉपिंगमधील काही एक्स्ट्रा ऑफर वाटली का? म्हणजे पार्थला माझ्याजवळ ठेवायचे आणि अर्थाला तुझ्याजवळ ठेवणार? What is this, नेमकं तुला काय म्हणायचे? काही कसे तू बोलू शकते? तर rama म्हणते की एक मिनिट, तुम्ही लगेच भांडायला सुरुवात करता आणि हा काही विषय आहे का भांडण्याचा? सगळे आपलेच आहेत, पार्थ आपला आहे, तारा आपली आणि अर्था सुद्धा आपलीच. असे तुमचे आमचे काही नसते, हो की नाही अर्था? आणि अर्थाबरोबर मस्त खुश होऊन ते गप्पा करतात. त्यानंतर इकडे रूममध्ये सर्व फर्निचर हे तयार करण्याचे काम सुरू असते. Akshay मात्र नाक दाबून तिथे उभा असतो. तर अभि हा वरून आपले कान दाबतच खाली येतो. कुठून हा आवाज, कसले डोके फिरले म्हणून त्याची खूप चिडचिड सुरू असते आणि रूममध्ये येतो आणि काय कसला आवाज सुरू आहे आणि ते सर्व बघून त्याला तर आणखीन त्रास होतो. आणि अभि हा रागाने ते सर्व बघत पुढे येत असतो आणि त्याच्या त्या धक्क्याने एक खिळा असलेली फळी खाली पडायला लागती. तर Akshay लगेच सर्व बघून ती फळी झेलतो आणि अभिला धरतो. तर अभि लगेच मोठ्याने ओरडतो आणि त्या सर्व माणसांना म्हणतो की हे सर्व थांबवा, हे सर्व काय सुरू आहे आणि बाहेर पडा असे म्हणतो. तर Akshay म्हणतो की अरे अभ्या, हे सर्व मी चेंजेस करून घेतो. तर अभि विचारतो की कशाला, काही गरज नाही, बाहेर निघा. तर Akshay म्हणतो की अरे अर्थासाठी, तुझ्या मुलीसाठी. तेव्हा अभि म्हणतो की मला विचारले का आणि काही हे करण्याची गरज नाही, मला काही विचारले नाही. आणि त्या माणसाला म्हणतो की निघा, बाहेर निघून जा. तेव्हा Akshay म्हणतो की अरे अभि असं का वागतोस? तर लगेच अभि म्हणतो की कारण मला इरिटेट होते, एकतर त्या दिवसभर त्या मुलीच्या रडण्याचा आवाज आणि आता हे सर्व ठाकठूक ठाकठूक आणि काही गरज नाही हे सर्व करण्याची, बाहेर पडा. तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ आभ्या, एकतर ती तुझी मुलगी आहे आणि तिला नाव सुद्धा आहे, त्यामुळे तू व्यवस्थित नाव घेऊन बोल. तेव्हा अभि ऐकायलाच तयार नसतो आणि मला कोणत्याही गोष्टीचा काही फरक पडत नाही आणि त्या माणसाला तो बाहेर जाण्यासाठी सांगत असतो आणि हे सर्व काम थांबवायचे आता. तर Akshay म्हणतो की बास झाले, काम नाही थांबणार, एका दिवसाचा प्रश्न आहे. तर अभि म्हणतो की मला काही फरक नाही पडत नाही, एका दिवसासाठी असो किंवा एका तासाचे असो, आता पण मला इथे आवाज नको, आवाज होता कामा नये म्हणून त्या लोकांना तो पुन्हा बाहेर जाण्यासाठी धमकावतो आणि अक्षयला म्हणतो की एक मिनिट, मला सतत ते सांगायचे बसत नाही की हे सर्व आम्ही तिच्यासाठी करतो, ती माझी कोणी नाही, तिच्या लायकीपेक्षा तिचे जास्त कौतुक या घरामध्ये चालले. तेव्हा ते माणसं फक्त अभिकडे बघत असतात. तर अभि पुन्हा त्यांच्यावर ओरडतो की तुम्ही माझे थोबड का बघत बसलात, बाहेर पडा. तर Akshay म्हणतो की बाद झाले, काम येथे थांबणार नाही. तुला जर त्याचा इतकाच त्रास होत असेल तर तू बाहेर निघून जाऊ शकतो, त्यामुळे निघ इथून. तर अभि म्हणतो की काय, मी कशाला निघू इथून, माझे सुद्धा हे घर आहे आणि या घरातून जर बाहेरच जायचे असेल तर ती मुलगी जाईल. आणि ती मुलगी कुठे म्हणून अभि लगेच आर्थाकडे येऊ लागतो. तर Akshay अभिच्या मागे येऊन त्याला धरतो आणि रागाने अभिला म्हणतो की शांत हो. तर अभि म्हणतो की अगोदर ते काम थांबव, नाहीतर त्यांना घराच्या बाहेर काढा. तेव्हा Akshay म्हणतो की अभ्या हे बघ, काम नाही थांबणार, हे सर्व तुझ्याच मुलीसाठी चालले. तर अभि म्हणतो काय रे, का काम थांबणार नाही? तेव्हा Akshay म्हणतो नाही थांबणार. तर अभि म्हणतो की नाही थांबणार, मग तुम्हाला सुद्धा आता त्रास सहन करावा लागेल. आणि मोठमोठ्याने तो ओरडू लागतो की त्या माणसाला म्हणतो की तुम्हाला हौस आहे ना ही काम म्हणजे आवाज करण्याची, तर या इकडे, आणि खूप जोराने ओरडू लागतो. तेव्हा अक्षयला इतका राग येतो आणि सनकन तो अभिच्या कानामागे देतो आणि शांत राहा असे म्हणतो. तर अभि म्हणतो की हा आवाज बंद कर, नाहीतर पुढचा जो आवाज मी करेल तर सर्वत्र तोडफोड होईल. तेव्हा Akshay म्हणतो की हो, मग मी थांबवतो काम, तुला त्रासच होतो ना ते मला कळलेच. आणि त्या माणसाला तो काम थांबवण्यासाठी आवाज देतो. तेव्हा अभि रागाने म्हणतो की हे अगोदरच करायला हवे होते. तर Akshay म्हणतो की बरं बरं. आणि खिशातून Akshay मोबाईल काढतो आणि अभिला म्हणतो की हा फोन तुझा माझ्याकडे होता. तर अभि म्हणतो की हो, म्हणजे माझ्या फोनवर सुद्धा आता तू कब्जा करायला लागला. तेव्हा Akshay म्हणतो की मी नाही तर तुझ्याच हातातून काल फोन पडला होता. तर अभि म्हणतो की हो ना, सगळं काही होतं ते माझ्यामुळेच होते. तेव्हा अभि पायऱ्या चढत म्हणतो की तू जर हे सर्व नाही थांबवले तर आणखीन खूप काही गोष्टी मी करेल. आणि Akshay त्यांना थांबवण्यासाठी सांगतो. त्यानंतर इकडे रेवा त्या गुंडांना काही पैसे देते. हे पैसे मी तुला तोंड न उघडल्याबद्दल देते. तर तो माणूस पैसे घेऊन खुश होतो आणि thank you madam, कारण अजून काही गरज लागली तर मी आणखीन मागेल असे म्हणतो. तर रेवा म्हणते की काय तुला काय वाटले की तू वाटेल तेव्हा माझ्याकडून पैसे उकळून घेशील, तरीही मी तुला तुझ्या लायकीपेक्षा जास्त पैसे दिले. तेव्हा तो गुंड म्हणतो की आपण तुम्हाला हाणामारी, तोंड उघडकी या गुन्ह्यातून नाही वाचवले, आपण तुम्हाला खुनाच्या आरोपातून वाचवले. तर रेवा म्हणते की शांत हो. तर तो गुंड म्हणतो की समजले का, मग तेव्हा आपली लायकी काढायची नाही आणि उद्या जर आपण पोलीस स्टेशनला गेलो तर तुमची लायकी निघेल, समजले नाहीये मग लवकर भेटू असे बोलून तो गुंड निघून जातो. तर रेवाला खूपच राग येतो, हा तर मला कायमचा असाच ब्लॅकमेल करत राहील, मग त्यासाठी याचं तोंड तर बंद करावेच लागेल आणि ते पण कायमचं. तर शशिकांत मागून हे सर्व पाहत असतो आणि रेवाच्या मागे येऊन तो उभा राहतो. त्यानंतर इकडे Akshay रमाचे डोळे झाकतो आणि तिला रूममध्ये घेऊन येतो. तर रूम छान असे डेकोरेशन झालेले असते. तर रमाचे डोळे उघडल्यानंतर rama रूम पाहते तर तिला खूपच भारी वाटते आणि खरंच तुम्ही किती छान रूम बनवली असे अक्षयला खुश होऊन म्हणते. आणि मस्त बाळाचे पोस्टर रमासोबत आर्थाचे फोटो लावलेले असतात. सर्वत्र आर्था आणि रमाचे फोटो असतात. रंग सुद्धा खूप छान दिलेत आणि आर्थाला हे सर्व खूप आवडेल. तर Akshay म्हणतो की अगं मी कुठेतरी वाचले होते लहान मुलांना असा पिंक येलो कलर खूप आवडतात आणि हे असे कलर वापरल्यानंतर लहान मुलांचे ब्रेन सुद्धा त्या प्रकारे डेव्हलप होते, त्यांना सुद्धा एक उत्साह येतो. तेव्हा rama अगदी खुश होऊन म्हणते की मला खरंच रूम आवडली, खूप छान केली तुम्ही आणि आता वाट बघायला नको, लगेच अर्थाला घेऊन येऊन तिला हे सर्व दाखवूयात, मला बघायचे की ती नेमकं कसे रिएक्ट करते. ते दोघे जायला निघतात तर आनंद आणि जान्हवी अर्थाला घेऊन आतमध्येच येतात. आनंद आणि जान्हवी सुद्धा रूम बघून खूपच खुश होतात. तेव्हा rama म्हणते की अर्थाला काय ठमाबाई, तुम्हाला तुमची रूम आवडली? तर अर्था गोड हसते. तेव्हा जान्हवी अर्थाकडे बघून म्हणते की बीबी हे बघ, मगासपासून किती रडत होती आणि आता तर किती हसते रूममध्ये आल्यानंतर, आणि एका मुलीला तिची रूम आवडलेली दिसते म्हणून अर्थाकडे बघून खूप खुश होऊन हसते. तेव्हा आनंद म्हणतो की Akshay तू काही म्हण, अगदी अमेझिंग वाटते ही रूम आणि खरंच मला तुझा अभिमान वाटतो. तेव्हा rama सुद्धा अगदी खुश होऊन अक्षयकडे पाहू लागते आणि Akshay सुद्धा, आणि दोघे एकमेकांकडे बघून खूप खुश होतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अभि हा अर्थाला म्हणतो की आज बाबा तुला चॉकलेट देणार, म्हणून ते चॉकलेट फोडून तो अर्थाला बळजबरीने खाऊ घालत असतो. तेवढ्यात rama धावतच येते आणि rama म्हणते की अभि दादा ती अजून चॉकलेट नाही खात. तेव्हा अभि रमाला म्हणतो की तू माझ्यावर नजर ठेवायला आली ना, आणि माझा विचार आहे की अर्थाला तो म्हणतो की आपण भूर जाऊयात, म्हणून तो बॅग घेतो आणि रमाला म्हणतो की फुल बॅग. तर rama ही अभिकडेच पाहत असते आणि rama ही छान आपल्या पूजेसाठी तयार झालेली असते. तर आता अभिच्या या वागण्याचा रमाला मात्र खूप राग येत असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.